नमस्कार सगळ्यांना. मागच्या भागात सांगितल्याप्रमाणे वडीलधाऱ्या मंडळींचे आशीर्वाद घेऊन तात्यारावांनी भारताचा किनारा सोडला. आता भाग चौथा, शत्रूच्या शिबिरात. महत्कार्याचे कंकण धरिले, आता महत्मत्व पाहिजे बाणिले, ऐसे वर्तन पाहिजे केले की जे पसंत पडले संतांना. बोटीवर पाऊल ठेवल्यापासूनच तात्यारावांनी प्रचार कार्याला सुरुवात केली. विलायतेला जाणाऱ्या हुशार तरुणांना क्रांतिकार्याची दीक्षा देण्यास त्यांनी प्रारंभ केला. एकोणीसशे साठच्या जुलै महिन्यात तात्यारावांनी इंग्लंडच्या भूमीवर पाऊल ठेवलं. बॅरिस्टर होण्याकरिता त्यांनी अभ्यासाला सुरुवातही केली. इंग्लंडच्या वातावरणातील स्वातंत्र्याचा वारा ते मनसोक्त घेत होते. लेखन वाचनाला जोमाने सुरुवात झाली. वाचनालयात त्यांचे तासन तास जाऊ लागले. इंडिया हाऊसमधील ग्रंथाचे तर त्यांनी परिशीलन केले. तात्यारावांनी अभिनव भारताची शाखा खुद्द इंग्लंडमध्ये स्थापन केली. पिस्तुलांचा परिचय सभासदांना होऊ लागला. बॉम्ब तयार करण्याची विद्या शिकवण्यात येऊ लागली. गुप्तपणे भारतात पिस्तुले पाठवण्यास सुरुवात झाली. जोसेफ मॅझिनचे चरित्र प्रसिद्ध करून तात्यारावांनी ते लोकमान्य टिळक व काळकर्ते परांजपे यांना अर्पण केले. अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा अपूर्व ग्रंथ त्यांनी लिहिला. स्वातंत्र्य समर प्रकाशनापूर्वीच जप्त करण्यात आले, परंतु भारतात गुप्तपणे त्याचा प्रसार झाला. हा ग्रंथ म्हणजे क्रांतिकारकांची अमरगाथा ठरली. देशगौरव सुभाषचंद्र बोस व हुतात्मा भगतसिंग यांनी या ग्रंथाला पुढे शिरोधार्य मानले. भारतात राजकीय चळवळींचा डोंब उसळला. पूज्य लाला लजपतराय यांना हद्दपारीची शिक्षा ठोठवण्यात आली. ही बातमी विलायतेत समजताच तात्यारावांचे सहकारी सेनापती बापट यांनी ब्रिटिश पार्लमेंटवर बॉम्ब टाकण्याचे ठरवलं. तात्यारावांनी सबुरीचा सल्ला दिला. चारी बाजूंनी तयारी होईपर्यंत वाट पाहण्यास सांगितले. भारतातील ब्रिटिशांच्या जुलामाच्या कहाण्या ऐकून इंग्लंडमधील भारतीयांना चीड येऊ लागली. मदनलाल धिंगरा यांनी कर्झन वायली या इंग्रज अधिकाऱ्याचा भर लंडनमध्ये वध केला. ही घटना एक जुलै एकोणीसशे एक रोजी घडली. मदनलाल धिंगरा हे तात्याराव सावरकरांच्या बैठकीतले होते. त्यामुळे ब्रिटिश सरकारची करडी नजर तात्यारावांकडे वळली. धिंगरा यांनी देशभक्तीने प्रेरित होऊनच वायलीचा वध केला असे मत सावरकरांनी प्रतिपादन केले. त्यामुळे ब्रिटिश सरकारने सावरकरांच्या चळवळीवर बंधने घातली. या अडचणीतून एक युक्ती काढण्यात आली. दसऱ्याच्या धार्मिक समारंभात सभा भरवून साजरा करण्याचे ठरवले. ब्रिटिश सरकारच्या दहशतीमुळे सभेचे अध्यक्षस्थान स्वीकारण्यास कोणी तयारच होईना. अध्यक्ष कुणाला करावे या विचारात तात्याराव पडले. यावेळी धैर्याने पुढे येऊन महात्मा गांधी यांनी अध्यक्षस्थान स्वीकारले.
सावरकरांनी आपल्या भाषणात भारतीयांच्या ऐक्यभावनेचे महत्त्व विशद करून सांगितले. क्रांतिकारकांच्या लंडनमधील हालचाली सावधपणे सुरू झाल्या. विलायतेतून पाठवलेली पिस्तुले हिंदुस्थानात पोहोचली. संपूर्ण तयारी होण्याची वाट पाहणे काही तरुणांना अशक्य झाले होते. दडपशाही सारखी वाढतच चालली होती. नाशिकच्या विजयानंद नाट्यगृहात अनंत कान्हेरे यांनी जॅक्सनचा वध केला. अभिनव भारताची संघटना ब्रिटिश सरकारच्या नजरेत आली. क्रांतिकारकांचा समूळ उच्छेद करण्याचा सरकारनी चंग बांधला. कर्वे, कान्हेरे आणि देशपांडे यांना फाशी देण्यात आली. क्रांतिकारकांनी बंगालमध्ये अत्यंत जोशात काम केले. सरकार चवताळलं. खुदिराम बोस, कन्हैयालाल दत्त, सत्येंद्रनाथ बोस यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. बाबाराव सावरकर यांना जन्मठेप झाली. बाळ सावरकरांनाही पकडण्यात आले. लोकमान्य टिळकांना सहा वर्ष काळा पाण्याची शिक्षा देण्यात आली. साऱ्या देशातच असंतोषाचा वणवा भडकला. याचवेळी तात्याराव लंडनमध्ये आजारी पडले. प्रकृती स्वास्थ्याकरिता ते फ्रान्समध्ये गेले. क्रांतिकारकांची झालेली वाताहत ऐकून तात्याराव बेचैन झाले होते. फ्रान्समधून तात्याराव लंडनला आले. ताबडतोब त्यांना अटक करण्यात आली. सावरकरांना तुरुंगातून सोडवण्याचे प्रयत्न क्रांतिकारकांनी केले, परंतु ते यशस्वी नाही झाले. मोरिया बोटीतून तात्यारावांची रवानगी हिंदुस्थानकडे करण्यात आली. मोरिया बोट मार्सेलिस बंदरात लागली. बोटीच्या पोर्टहोलमधून पहारेकऱ्यांची नजर चुकवून तात्यारावांनी बेधडक उडी मारली. त्यांचे अंग रक्तबंबाळ झाले होते. पाणी झपाट्याने कापत, गोळ्या चुकवत ते किनाऱ्यावर आले. फ्रेंच पोलिसांनी सावरकरांना इंग्रज सैनिकांच्या ताब्यात दिले. सावरकरांची ही उडी त्रिखंडात गाजली. बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडात गेलेल्या सावरकरांना हातकड्या घालून ब्रिटिश सरकारने हिंदुस्थानात परत पाठवले. सावरकरांना जबर शिक्षा ठोठवण्याची कारस्थाने सरकार दरबारी शिजू लागली.